पुरीच्या संसाराचं वाटोळं तिच्या आईनंच केलं. उठपळ थोबाड वाचायचं, उठपळ थोबाड वाचायचं. आणि पुरीला वरून म्हणती सासरे कोतार जाऊ नको, सासूचं टुकडून घेऊ नको, तेवढा बैल सांभाळ फक्त. बैल म्हणजे हा ते तुमचं तुम्ही पहा. हा आणि पाय बैल बी मापात असला तर पाय, नाही एखादा वकील पाय, पाहुणा मोकळा करून देऊ. अरे पाहुणा कांद्यानं वाट्यानं जाईल. अरे उलटा आईने सांगितलं पाहिजे शिस्तीत राह, दिवस तुझे चांगले येतील. 5 वर्षाने जमीन मिळणार नाही, 5 वर्षाने डोंगर राहणार नाही, डोंगर राहणार नाही. 2 खरं आहे का खोटं बोला. 3 बायको तर कधीच मिळणार नाही, तो विषय सोडून द्या. 4 त्या बायको मिळत नाही याला कारण आहे, लोकांचं म्हणणं आहे मुली कमी आहे आणि मुलं जास्त आहे. तसं नाहीये, मुलगी देण्याच्या लायक मुलंच नाही आहे. नाही तर पुरींचे बाप पोरगा नाही, ते याच्या पुढे आवाज नाही चालत, याला 2 मिनिटं सुद्धा चालत नाही, झडपतोय तो. आला आला तोंड लावलं तरच आवाज येतो याला, इतका आवाज नाही. जाऊ दे, लोकांचा मूड खराब नको करू पटकन. भोंग्याला सोड आवाज, भोंग्याला. ए यार भोंग्याला सोड. विठाला विठाला विठाला. निकल ते ऐकणार मला विक्षेप ना करू. चौथी गोष्ट, नोकरी मिळणार नाही. आणि पाचवी गोष्ट, 10 वर्षापूर्वी धामोडी फाटा आपला किंवा वीरगाव फाटा ते गणोरा गाव, धामोडी फाट्यापासून माग आणि धामोडी फाट्यापासून पुढं लोक लघवीला थांबत होते. वीरगाव फाट्यावरून निघालेला माणूस फक्त वीरगावमध्ये थांबायचा आणि वीरगावचा निघालेला माणूस डायरेक्ट गणोऱ्यात थांबायचा. आज वीरगाव फाट्यापासून गणोऱ्यापर्यंत 3 किलोमीटर मध्ये 3 पंप, 7 9 बार आणि 100 मोजल्या. खरं आहे का खोटं आहे? म्हणजे 5 वर्षानं धंदाच राहणार. धंदा करणार काय? एक माणूस गुरुवारी अकोल्यातून बाजार करून आला तर पुढच्या गुरुवारी बाजार करायचा. 2 दिवस बाहेर दारी करायच्या पण भाजीपाला नव्हता. आज दार उघडलं तर भाजीपाला होता.
आता शिकतं फक्त वांगे मार्केटला येतात, 5 वर्षात वांगे शिजून येतील. तिथे नाही का 9 चमचे तरी लागून 3 चमचे तरी ही वेळ आली का नाही मला सांगा. आता 5 वर्षाने एकच माणूस जगणार, कोणता ऐका, रात्रंदिवस कष्ट करणारा, कष्टाची लाज न धरणारा, निर्व्यसनी राहणारा आणि आई.